म्हातारा कुठे गेलं काय माहिती. सकाळ मोटर चालू करून देईल, तिकडे पाणी कुठं चाललं, खाली चाललं का वर चाललं, काही घेणं देणं नाही. मला जाऊन पाहावं लागेल. भरणं तिकडे वाळण आणि पाणी असंच मोकार खाली होईल.
वहिनी का?
काय शिरपतराव?
नाही, काय झालं झालं.
हा, ते तिकडे मोटर चालू आहे ना सकाळपासून, मी पाहिलंच नाही आज. म्हातारा काही घरी नाही, पत्ता नाही म्हाताऱ्याचा. काय कुठं चाललं?
तुला कसं चालू?
हा का, मी बी तुमच्याकडे येणार होते, बरं झालं तुम्ही भेटले थोडं.
<laughs> काय येऊ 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 कर नाही.
हा, योग तर लागतच खरं, योगाशिवाय काही खरंय का?
हा हा.
तुम्ही बरं झालं मला वाटतच भेटले.
हं. म्हणलं आता कसं वय म्हातारे जाम पडलंय, म्हणलं आता वहिनी ते गाडी वाजावं.
हा हा, ते तर आहेच, बरं झालं, म्हातारा जामच झालं आता.
आणि त्याच्यात काय झालं, ही कोण आहे ती तिगरी गावाला.
हा, मग जाऊ घरी आहे का?
आणि ती काय यायचं सण गेलं का महिना महिना येतच नाही.
मग तुमचे तर वांदे झाले असेल मग.
लय वांदे आता काय करायचं.
अरे रे, मग यायचं ना घरी एका दिवशी.
तो मात्र सात संशय करू का,
अहो, खाय प्यायच्या बाबतीत काही नाही म्हणणार ते.
त्याला लय संशय, इतकं काय पोट छान राहतो त्याचा.
हा, तर मग आता म्हातार माणूस झालं, सटकत थोडं डोक्यात सटकत.
हम्म. त्या नाही का त्या बाबाच्या वरातीला, हा, तो मला हातावर ओढलं नाचायला, त्याला त्यानं मोकळं माव डोळे तांबरले.
काय? हा हा, त्याला काय वाटलं यांचं काहीतरी आहे असं झालं त्यांच्या डोक्यात.
<laughs>
आणि काय होतं माहिती का, त्यांचं वय झालं, मी थोडी जवानी, मग त्यांना काय वाटतं बायको इकडं तिकडं असं होऊन जात ते.
माय उलट झाली, माय बायको वयस्कर आहे आणि मी नावतार नाही.
काय? हा हा, त्यांचं लयच वय झालं.
आता मामाची पोर होती ना, तिला मागणं येत नव्हतं आणि तिचं लग्नाच्या आधी एकदा वर आलतं ना, मग तिचा काय हराड साधा बोल होता का, मग ते ते लोड दिलं मागायला झालं बरोबर.
हा हा ना. हा, अरे बापरे, हा का, वाटोळच झालं मग तुमचं.
काही नाही तर वाटलं परपंच झालं, पोरं सुरू झालं तर काय म्हाताऱ्याला पैसे ते नाव त्यांना पैसे ते त्याला काय.
हा, पण मग ते असं जरा. हा, ते तर आहे खरंच आहे.
बरं मी काय म्हणतो वहिनी, थोडं आपलं काम होतं.
हा, तुमचं काय?
नाही थोडी अडचण बघा ना तुम्ही.
तुमच्या अडचण मी मागू? नाही हो, असं काही बी नका बोलू. तुमची बायको जरी इथं नाही, पण मग असं कसं काय म्हणशाल तुम्ही मला?
अहो, अडचण येते तुम्ही अडचण बघ जा थोडी वरचं वर.
अहो, अडचणीच भागवायला काही नाही, पण तुम्हाला माहिती मामा तर कसं आहे, ते आधी संशय घेत.
म्हाताऱ्याचं काय किती काय ना, म्हातारा आज आहे उद्या आहे, पण मी तुला तुझ्यावर काय लक्ष ठेवीन ना.
तुम्ही गंज कायम लक्ष ठेवता माझ्यावर, मला कळत सगळं. तुम्ही उगाच नाही इथून जात येत.
जर माझ्या घरात बागलं तुला इतकं खुश ठेवीन ना, तुला कुठलीच अडचण येऊन जाणार नाही.
हा का? हो, ते मला काय अडचण नाही, पण मग माझ्या म्हाताऱ्याला अडचण होईल.
त्याला काय अडचण तर तो आता दोन तुझे 10 गेले 5 राहिले, तो काय आता कधी जाणार आहे?
हा, पण मग म्हातारे कसं राहतं, संशय जरी एकदा डोक्यात बसत मला रोज मारी जाईन ती घरात.
त्याला दारू पाहिजे जातो ना मी,
आधी दारू न भरसणलं ते.
दारू नाही मग त्याला काय करणार आहे.
नाही नाही, दारूच नका, नादच नका करू दारू. तुम्ही असं याच जमानावर घरी नसल्यावर, पण मग दारू नका पाजू.
पण माय अडचण बाकी जा तेवढं, माय अडचण जर तुम्ही दूर केली ना वहिनी, तुमचं मरेपर्यंत नाव का.
हो
मी काय आता मी काय रोज म्हणतो का, फक्त वेळातून आहे ना अर्धा तास.
हो पण मग अर्धा तास का ना म्हातारं घरीच राहत ना.
मावाला झालं ना तर तुमचं तुम्ही बंद करून टाकलं तरी चालेल.
हा
मावाला काम झालं ना तुम्ही जरा बंद केलं तरी चालेल.
बंद केलं का?
हा मग काय,
म्हणजे
अर्धा तास लागत आहे मला, लई नाही. अर्धा तास 10 मिनिटं बस, याच्या पुढे मला वेळ लागत नाही.
हो तुमचं सगळं खरं आहे पण मानोरा नाही ऐकत.
काय नाही ऐकायचं
नाही नाही ते लग्न नकोच म्हणून ते.
वन तुला लय खुश ठेवलं असतं, लय खुश.
अहो, तुम्ही गज मला खुश ठेवशाल, तुम्ही मला फुलात ठेवशाल, पण ते म्हाताऱ्याला नाही सहन व्हायचं. म्हातारा कसं आहे लगे इकडून होच मग.
मला आहे ना फक्त महिन्याची अडचण आहे फक्त.
महिन्याची?
हा
मग आता महिन्याची तेवढी अडचण काय तर थांबून घ्यायच थोडं.
आणि महिन्या जर मेकंटा मला जर एखादा अवकाळा झाला ना तर ती गरज येणार नाही.
अवकळ्या म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
हा आता काय म्हणायचं, आता काय आता एवढं पुढं सांगायचं का वहिनी? तुम्ही ते क्षेत्रातले माणसं, तुम्हाला कळत नाही का? नाही तर मग ते टायमाला माय घर बाकीचा
मग नवरा घर नसले असेल का तुम्ही?
तो नवरा जर नसला ना मला हळूच फोन करायचा, ते त्याच्यामध्ये आपण उरकून जातो.
हा
आणि परत ते झालं का तो नवरा याच्या आधी लगेच आपलं बंद बिंद करून आणि तिकडे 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 लगेच.
हा हो नाही हो, आणि माहित जर झालं तर ती काय लपायची गोष्ट आहे का? माहिती होतच ना मग.
त्याच्यात काय एवढं उशीर झालं माहिती.
नाही का बाई, माझ्या नवरा लय बेकार आहे.
हे मी काय होतो, तुझ्या नवऱ्याला पैसे देऊन टाकत जातो, फक्त तू मला नाही म्हणू नको.
ते नाही कायचे पैसे देऊन?
हा मग त्याला काय होतं, मी काय होतो मला आता गरज आहे.
हो शिरपतराव, आणि माझ्या नवरा का पैसे घेईन का तुमच्या? कसं वाटन ते?
नाही पैसे घेतात उलट चांगलंच आहे, लयच हाटला ना त्याला पैसे देऊन टाकायचं.
नाही बाई तुम्ही ना असं काही बी नका म्हणत जाऊ.
वहिनी मला नाही म्हणू नका गाड्या, तुमची शपथ घेऊन सांगतो मला नाही म्हणू नका. मी नाही इतकं आता अडचणीत आहे का माप नाही पडत.
अहो नाही म्हणणार म्हणजे काय खाऊ आहे का शिरपतराव?
माई ना बरं तुम्ही माय गरज भागवा, आणि तिकडून पुढं नाही भागावलं तरी चालेल.
काय आता कसं सांगा बाई तुम्हाला, मला तर ना नाही ते म्हाताऱ्याचा भरोसा नाही येत मला. नको मी हा म्हणन आणि म्हाताऱ्याने जर नाही म्हणलं मला मग
कसं त्याचा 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 हा पैसे ना दाबून टाकू डायरेक्ट.
पैशाला हात तर लावला पाहिजे ना म्हाताऱ्याना. ते म्हणा असे पैसे घेऊ काय मी?
हा बरं
हा मग कसं करायचं?
मग तुमचं कष्टच आहे ना त्याचं काय एवढं.
अहो, कष्टाचे जरी म्हणलं हे कोणते कष्ट आहे म्हणून हे?
बाई मला फुकट नको, फुकट नको, यावर पैसे घे, यावर पैसे घे, फुकट नको मला, यावर ना बाई, यावर तू पैसे घे तुम्हाला करू मला माझ्या अडचण मागव.
हा बा तुम्ही कधी म्हणते यावर बी, कधी म्हणते फुकट नको, कधी म्हणते पैसे घे, मला काहीच कळून नाही राहिलं.
अ बाई तो नवरा मला फुकाट तर फुकाट, इक तर इकत.
शिरपतराव तुम्ही मानावऱ्याला मध्ये घेऊच नका. का तो का हा म्हणा का मी विचारू कसं कसं काय बोलू मी?
बरं तुझ्या नवऱ्याला विचारतो निमा निम करू, निमा निम एक दिवस त्याच्याकडे एक दिवस माझ्याकडं.
हा मानावऱ्याला विचारून.
काय अडचण आहे तुम्हाला? पैसे घ्या ना.
हो तुम्ही ना आता डोक्यात हे झाले तुम्ही आता. असं जर तुमच्या जर तुम्हाला जर विचारला तुमची बायको दे मला एक दिवस, तर कसं वाटेल तुम्हाला?
काय
हा.
अरे बायकोचा विषयच नाही ना तिकडे.
मग
याला काय तुका बायका डोकं पडले का काय, मला तेच कळत नाही. म्हणून मी तर तुला नाही शहाणं समजत होतो.
म्हणजे काय म्हणतो ते मग तुम्ही?
हा.
काय म्हणतो ते?
तू इकडे, मी तुला दाखवतो, ऊसाचा.
पण मग ते नाही हो, नाही मा म्हातारीने जर पाहिलं ना अवघड होईल.
तू माय खरी काय अडचण आहे तुला दाखवतो, तू मध्ये ऊसात चाल पाहिजे.
अहो, पण कोणी पाहिजे इकडं कुठं ऊसात नाही आता मला.
तू मध्ये तर ये, मी काय म्हणतो, खरी माय अडचण येते ती ऊसात ये.
अहो पण असं ऊसात नेऊन काय अडचण तुमची भागवायची आणि तुम्ही काय माझ्या अडचण भागवणार आहे? असं जर कोणी पाहिलं मग मला तर भेवस वाटत इथं नका.
त्या काय द्यावं?
येतो कुठं मधी?
अरे मी काय तो ऊसात ऊसात गेला, तुला काय वाटत होतं?
अहो, ऊसामध्ये गेलं म्हणजे लोक संशय घेते, लोकांना वाटते काय करेल मग.
जाऊ दे ना, जाऊ दे, त्याला काय होतं? आपलं कुठे दूरल्या पिसे.
मला नाही माझ्या मनाला नाही पटत हे असं.
मी काय म्हणतो, आपलं काय?
चुकीचं नाही.
हा?
मी हे काय आता?
येते काय चुकलं पिसं?
हा.
मी काय म्हणतो, समजून सांगा भाऊ, थोडी अडचण आहे मला म्हणून चाललंय बाकी.
हो तुमची अडचण ते डोक्याच्या वर चाललंय आमच्या.
हा? काय बाय, तू आम्हाला अडचण भागवायची आणि तो मला नाही म्हणायचं नाही.
असं कोणी. हो म्हातारा आलं, शिरपतराव म्हातारा आलं, बंद करा तुम्ही आता.
मग तो माझ्या अडचण भागव.
हो या या.
अरे या अडचणीच अडचण काय चालली तुमची?
काय नाही.
अहो यांनीच आणलं मला इकडं शिरपतरावनं.
हे बघ,
तुम्हाला माहिती ना,
तुला मराठीत सांगतो बर का.
मला शिरपे म्हणलं इकडे चाललं म्हणे वहिनी आमच्या वावरात, माझ्या अडचण भागा असं म्हणतात तो.
बरं मी ऐकून ते घ्या ना, ऐकून ते घ्या ना.
अहो, तुम्ही ऐका.
तिला काय म्हणलो, तू माझ्या अडचण भागव.
हा, हा.
हा, मी तुला लागत ते तुझ्या नवला सहकार्य करेन, तुला करेन.
बरं का रे, तू आमची अडचण भागवून घेण्याकरता जगलं का हरामखोर तू?
आता
हं?
अहो, मरशान जासान जासान.
ए जाशी,
हं?
हिला कोणी सांभाळा माग तू गेलो, ऐकू तर घेशील का नाही तू?
तुम्हाला म्हणले शिरपतराव मानावर नाहीच म्हणणार आहे.
बरं त्याला पैसे देऊन बरं मी काय होतो, थांब मी तुला समजून सांगतो.
मी बाहेर होय का?
तुझ्या बायकोला माझ्या अडचण भागवायची, मी तुम्हाला त्याच्यावरती पैसे देईन.
हो का?
हम्म. हं?
आणि एक दिवस तुझ्याकडे, एक दिवस माझ्याकडे.
हा.
काय म्हणला तू?
हो हो, तुम्ही मरशान बर का.
तू
आता हा?
हो त्यांचा बीपी कमी होईन, तुम्ही नीट बोला बरं शिरपतराव.
माझं मा काय चुकलंय?
हे असं डायरेक्टच म्हणतो, एक दिवस माझ्याकडून एक दिवस माझ्याकडून.
माझ्या बायकोच्या वाटे करतो तू.
पैसे घे ना बाबा.
काय ते?
तुझ्या आईचा पैसा वाला तुझ्या.
अहो तर तुम्ही मरशाल ना, ते ऐकून तर घ्या त्याचं. शिरपतराव तुम्हाला सोबत नाही असं बोल ना.
अरे वहिनी बरोबर आहे, मी काय चुकलं बोल?
अहो म्हातारा माणूस आहे, ते मरण ना उचकन ना असं तुम्ही बोल राहिले.
तुम्हाला जास्त म्हणून द्या मला,
ए,
हा मग काय आमच्याकडे लई
तुम्हाला लई म्हणून मला द्या. पाणी
हा?
पाणी?
पाणी पाणी.
हा?
हो या गावताला ना पाणी नाही राहिलं.
हा.
म्हणजे येरीच्या पाण्याबद्दल बोलत होते तुम्ही?
हा, म्हणलो तुम्ही मावाला एवढं बरं पुरते अडचण भागवा, तुम्हाला मी तिच्यावरती पैसे देतो, नाही तर मग तुम्हाला पाणी वाढपट नाही, एक दिवस तुम्ही वापरा, एक दिवस मला वापरायचं.
अहो, मग सोपं आहे ना.
अरे मग अरे मग असं बोल ना तू.
मग तेच म्हणतो होतो ना मी.
हा? मग तो एक दिवस तू एक दिवस तुया का एक दिवस माग,
अहो, मग आमचं पाणी हा?
अहो, मोटरीची पाळी, मोटरीची पाळी.
मला वाटलं हिलाच म्हणतो काय. अरे मग तू का म्हणणार असा?
अहो मग पाणी लय ना आमच्याकडे, तुम्ही कधी मागा ना.
तेच म्हणतो तुम्ही आज. मग तीच माझी अडचण माग म्हणलो वहिनी.
अहो, मग असं कधी सांगायचं तुम्ही शिरपतराव, मार खाल्ल्यावर.
त्याच्यावर तुम्ही पैसे घ्या मागू. काय वहिनी, मी आणले काय 3 जर्सी.
आम्हाला पैसे नको, आमच्याकडे लय पाणी. हा.
बरं, हे रवा चालले वाळून, त्याला पाणीच नाही.
बरोबर बरोबर आहे की बरोबर आहे.
हा हा, नाही पाणी देऊ ना मग तुम्हाला, कोण नाही म्हणतं पाणी द्यायला.
हा हा हा, तो हा बाय, तुम्हाला पैसे देईन आणि तुम्हाला रोज अर्धा अर्धा लिटर तो घरी घरी आणून देईन दूध.
अरे पण तो
हा हा
दूध
हा.
चालेल, म्हातारी तब्येतच होऊन जाईल.
काय ग एवढं का शिरप्या, एवढं कार्य जर तो भारी केलं ना, अरे दिलं पाणी चाल.
मी काय होतो, मी कधी येऊ तुझं घेतो चालू करून?
हं?
चालेल चालेल, तुम्ही ना रोज
काय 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 काय
कधी येऊन चालू करतो असं मोटर?
काय? हा हा, मोटर चालू करणार.
ये- अगं तो कधी येईल पण तिकडे बर का शेतात.
हा,
हा.
अच्छा.
मला रातचं नाही म्हणू नका, दिवसा नाही म्हणू नका, मोटर चालू करायला.
काय
अहो पाणी सांगितलं ना त्यांना, तुम्ही काय आता
यायला पण तो रात्र म्हणू नका दिवस म्हणून तो त्याने यावं घरी.
जावा.
नाही नाही, घरी काय असतं मध्ये नाही,
नाही ना. हा
बर शिरपत.
घरी फक्त सकाळी पारी येईन, दूध घ्या, दुधाचं पाणी घ्या.
हा चालेल चालेल.
हा हा हा. आणि मी आहे तेच यायचं, कारण मला ताजं दूध पाहून घ्यायला लागत ना.
हा,
हा चला मग.
हा चल ग.
येऊ का
हा
हा.
मग? लक्ष राहून थोडं काय का वहिनी?
हा हा हो हो, नाही आता कळालं मला.
हा,
हा चला.
तेवढ्या अडचण मात्र आहे ना, अडचण नका येऊन देऊ मला.
हा हा
एक महिना एखादा अवकाळी पाऊस झाला ना, मग पाण्याची गरज येणार नाही मला.
चालेल चालेल, हो चला.
अगं या अडचणीतून
बरं झालं भाऊ, वहिनी घरी कबूल. आता जातो आता पण.
चाल.
पहा बरं, पाण्याचा विषय होता, पाण्या इतकं पुण्य कुठं आहे का?
अगं देव आपल्याला अजून आयुष्य वाढवील.
हा, आणि त्याने एक तर गाय घातल्या, जाऊ दे ना, आपलं पाणी एरी वाढायला चालू आहे.
घेऊ दे ना, गाय गोजीला दिलं, लेकला बाळाला दिलं, जे जगाला दिलं, चांगलं होईल.
मग हा
जो चांगलं करतो त्याचं चांगलंच होत असतं.
खरंय, चला.
चाल. हा.